अगं, ही मोठीच आहे, हे बघ.
हे आमचा छोटासा मळा.
ह्या मळ्यात तुम्हाला वाटत असल काय मळा आहे, काय दाखवा लागला काय नाही असं वाटत असेल आमचा डेंग साहेब, पण तुडू नकोस खाली, कोथिंबीर आहे. काय माहित आहे का, ह्याच्यामध्ये मेथी आहे.
हा.
मेथी आम्ही दोन वेळा मेथीची भाजी करून, हे बघा एवढी मेथी आहे. ह्याला नाही खात, ह्याला कुठंच काय नाही, फक्त मी टाकली आहे आणि पाणी आपलं रोजच्या रोज चालू आहे. हे काही धन टाकलेलं आहे, कोथिंबीर. आणि ह्या सकाळी आम्हाला अंड्याची पाव, काय अंडापूरची आणि पाव करायचा आहे. हे बघा, असले 10 ते 12 मिरच्या निघालत्या, बास झालं ना नाश्त्यासाठी.
आणि ही कांदा.
बास झालं. आणि हो का, मी एवढीच कोथिंबीर काढले, बास झालं.
हा.
हा. अंड्याच्या पोळ्यासाठी आणि मिरच्या पण काढल्या त्या.
कोथिंबीर ताजी.
एवढ्याच बास झाल्या. आणि आता काय झालं माहिती आहे का?
मिरचीला तर काय फुलं लागले ती गो.
हे बघा मिरचीला फुलं, जवळ आहे हो.
मम्मी, आपलं अननस.
जवळून दाखवा. हे बघा मिरचीला फुलं बघा.
हो का इथं?
हे बघा.
पप्पा, हो का?
इकडे दाखवा.
हा.
मिरचीला फुलं आणि तिथं थोडं धन टाकले मी.
हे कोणतं झाड आहे? मम्मी.
आणि हे बघा इथं पण, हे बघा इथं पैपाच्या कडेने आणि तो का तिकडं.
अननस.
जरी जास्तीचा जर पाऊस झाला आणि सगळं जरी पाणी पाणी लागून जरी गेलं तरी आपल्याला थोडं तरी खायला भेटावी भाजी, त्याच्यासाठी म्हणजे धन. भाजीला कोथिंबीरीचं मीठ घातल्यावर एवढी छान भाजी होते, त्याच्यामुळे मला कोथिंबीर आवडते. आणि ही झाड केवढं आहे बघा मिरचीचं, ह्याला फुलं बघा किती आहे ती. हो का, ह्याला पान कमी आहे, कळ्या कळ्या फुलं बघा हो किती येतं. आणि तुम्हाला पाठीमागच्या ब्लॉकमध्ये आम्ही पुण्याला जातानाचा व्हिडिओ दाखवलाय ना, त्याच्यामध्ये त्यावेळेस माझी आई आलती इथं शेतात असल्यामुळं. माझ्या आईनं काय केलंय, छान वाटली म्हणून तीळ टाकले. हे बघा तीळ, तिळीला फुलं बघा, ही तिळी झाड आहेत. आणि हे बघा इथं पण कोथिंबीर धनाई टाकलेलं पूर्ण.
कोथिंबीर,
आणि
मम्मी, ही का कोणतं झाड?
ते बोरीचं.
मम्मी हो.
आणि इकडे या, हे बघा आमच्या साहेबांना असला काय नाद नाही, ते मीच करावं लागते पुढे होऊन. मी काय केलं माहित आहे का, ह्याला कारल्याच्या वेलाला मांडव केलाय. ह्या मांडवावरती वेल गेल्या गेल्या, हे बघा कारलं, कारलं इथं एक लागले आणि हे बघा इथं एक लागले. हे बघा, हे बघा, म्हणजे आता सध्याला ह्याला कारले लागायला चालू आहे.
पप्पा
झाड तोडू नका.
हे मांडव आहे.
हा, ही मांडव आहे. आणि हे बघा, हे झाड एवढंच दिसतंय, झाड एवढंच बारीक आहे, पण ह्या झाडाला हे बघा टमाटे, टमाट्याचं गोस दाखव. हो का, ह्याला कायच नाही, ह्याला खात नाही कुठं, कायच नाही.
टमाटे कसले मोठे लागले हे बघा. अजून वरी हो का, हो का, इथं वरी हो का.
मम्मी, आपलं
हो का, हो का, लहान लहान.
मम्मी.
आणि ही जी झाड आहे, वांग्याचं झाड आहे एवढं मोठं. ह्या वांग्याला दोन जरी वांगी लागली, हे झाड एवढं मोठं आहे आणि एवढ्या कळ्या सुटल्या ह्या झाडाला, ह्याला 100% वांगे लागायला चालू होतं.
आंबा.
आणि हो का, कळ्या जवळून दाखव, हो का. धर गं असं. हे बघा, ही सगळ्या कळ्याच आहेत. हो का, हो का, हो का, हो का, फुलं फुलं कळ्या.
कुठल्याही प्रकारची फवारणी नाही ना काही नाही.
कसली फवारणी नाही ना कसलं काय नाही. मी जसं टाकले तसं मी ह्याला दोनदा खुरपून घेतले. आणि आमच्या रस्त्याच्या खालून कालव्यातून पाणी वाहते का, तिथले मी 4 दिवसाला 5 दिवसाला फक्त सगळ्या झाडाला थोडं थोडं पाणी घातले. एवढंच. आणि ही पण मी रोप मी काही विकत आणलेले नाही ती वांग्याची रोप, पण ही घरीच बी टाकून तयार केलेले आहेत. हे बघा, ह्याला दाखवा.
ह्याला वांग लागलंय.
हा, हे का इथं वांग लागले, हे का, हे का वांग लागले.
इतकं छोट झाड आहे.
ह्याला वांग लागले. हे का, ह्याला टमाटर लागलेले. हो का, हे का, हे का, हे का टमाटर. काय माहित का, आपण शेतात केलेलं कष्ट वाया जात नाही, त्याचं फळ 100% भेटतं. पण माणसाला कसं आहे, दम लागतो माणसाला थोडा. दम आहे तिथं सगळंच आहे. आणि आमच्या इथं कारल्याची भाजी आमच्या साहेबांनी कधी खाल्ली नव्हती पहिलेही आणि आतापर्यंतच खाल्ली नव्हती. आणि मी कारल्याची भाजी करलेल्यापासून ह्यांना आवड निर्माण झाली. त्याच्यामुळे ह्यांनी जर वेळेस बाजारात गेलं की कारलं घे, कारलं घे. मी मला आता कारलं घ्यायचंच नाही, आपणच लावायचं कारलं. हे बघा, एवढा वेल गेला. परत आता खाली अजून रोप तयार केलेत मी, खाली रोप बी टाकून रोप तयार केले. आणि ककडीचं पण रोप आहे तिथं.
कुठे?
माझी आई म्हणली ककडीचं आणि कारल्याचं एक ठिकाणी वेल नसावी, कारण कारलं ही कडू असते, ककडी ही गोड असते. मग ती दोन्ही वेल एका जागी झाले का ककड्या सुद्धा कडू लागतात. म्हणल्यावर मी काय केलं, ही मांडव करून वरी सोडलं आणि ककडी तिकडं पलीकडं. ककडीचा एवढा एवढं तयार झाले.
ए हडा. हट.
हाड.
लय छान रोप आले काकडीचं. चला साहेब, दाखवा काकडीचं रोप, या इकडे.
कुठे आहे काकडी?
हो का, ही कारल्याची रोप बघा कसली भारी टवटवी आहे ह्याच्यावर. हे बघा, ही कारल्याचं रोप आहे. हो का, ही एक, हो का ती एक, हो का इथं एक, एक दोन आहे इथं. हो का ही, म्हणजे एक ही एकच एकच बुड आहे ही कारल्याचं. एकच बुडा एवढ्या वरी गेले. आता ही दोन जी आहेत का, दोन तीन बुडं कारल्याची, ही पण ह्याच्यावर काठी लावून ह्याच्यावर वरी सोडणार आहे. आणि काय होते,
हे बघ किती छोटं कारलंय.
हा.
बघ.
हे बघा ककडीचं.
त्याच्यावर
काकडीचं रोप थोडं दाट झाले, ह्यातले थोडे एक दोन काढणार आहे, मधले पलीकडे आणि इकडे.
बाबा, इकडे.
तिथं पण कारलं लागले.
कारलाय मम्मी, येऊन सुद्धा छोट आहे.
बारलं बारीक कारलं लागले.
छान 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 छान.
हात लावून मी तसं.
ओके.
अननस, पुन्हा पालक लावले. अहो, इथे आहे पालक आणि तिथे आहे अननस.
अननस मी काय केलं तर बाजारात अननस आणलं होतं. पुरवाची लई घाई होती की युट्यूब वरती बघितलं आणि म्हणलं, मम्मी, आपण हे लावलं का त्याच्या खाल्लं ते हिरवा झुमका येतोय येतोय येतोय. मग मी मला पुरवाला लावून बघा, ती लावल्यापासून तेवढंच आहे, हिरवा आहे पण तेवढंच आहे ती. मग आता फुटले काय नाही माहित नाही, बघितलं नाही.
इकडे या. बाबा, तिथं आहे.
बस कर, जाऊ दे. टाटा, बाय बाय. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.